धन्यवाद. रसिको, या लाख लाख डोळ्यावरती आम्हा कलावंतांचं राज्य असतं. या लाख लाख डोळ्यावरती आम्हा कलावंतांचं राज्य असतं. स्वतःचं सुख दुःख दोन्ही बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्यासारख्या जाणकार मायबाप रसिकांची सेवा करणं हेच आम्हा कलावंतांचं भाग्य असतं, हेच आम्हा कलावंतांचं भाग्य असतं. आणि हेच ब्रीद वाक्य जपत जिनं आपलं संपूर्ण आयुष्य या रंगमंचाच्या सेवेसाठी आणि आपल्यासारख्या जाणकार मायबाप रसिकांच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य अर्पण केलं, ती महान कलावंत म्हणजेच राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई परमानंद नारायणगावकर. रसिको, विठाबाईंच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर शब्द सुद्धा अपुरे पडतात, इतक्या त्या महान कलावंत होत्या. रसिक मायबाप हो, आजही आठवतो तो आम्हाला दिवस. तो दिवस म्हणजे भारतीय इतिहासामधला सुवर्ण अक्षराने लिहिलेला तो दिवस होता. आणि तो दिवस होता 22 एप्रिल 1967चा. रसिको, सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या गावामध्ये यात्रा भरलेली होती आणि याच यात्रेमध्ये विठाबाईंचा तमाशा सुरू होता. हजारोंच्या संख्येने रसिक श्रोते मंत्रमुग्ध होऊन विठाबाईंची लावणी पाहत होते आणि विठाबाई सुद्धा ढोलकीच्या तालावर आणि घुंगराच्या बोलावरती नृत्य करीत होत्या, लावणी करीत होत्या. रसिको, खरं सांगायचं म्हटलं तर त्यावेळी विठाबाई या 9 महिन्याच्या गर्भवती होत्या. पोटामध्ये 9 महिन्याचं बाळ होतं, पण याची पर्वा न करता फक्त आणि फक्त आपल्या रसिक मायबापांच्यासाठी ही माऊली नाचतच राहिली, नाचतच राहिली, नाचतच राहिली. रसिको, पोटामध्ये कळा वाढत होत्या, डोळ्यामध्ये अश्रू साठत होते, पण डोळ्यातील अश्रू डोळ्यामध्येच ठेवून फक्त रसिक मायबापाच्यासाठी ही माऊली नाचतच राहिली, नाचतच राहिली, नाचतच राहिली. मग शेवटी शेवटी पोटातील कळा तीव्र झाल्या, पोटातील वेदना वाढल्या. विठाबाईंनी लावणी मध्येच थांबवली. धावत पळत विठाबाई रंगमंचाच्या पाठीमागे गेल्या, रावटीमध्ये गेल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी एक गोंडस राजपुत्र बाळाला जन्म दिला. रसिक मायबाप, आज आपल्याकडे सगळ्या सुख सोयी आहेत, डॉक्टर आहेत, नर्स आहेत, पण त्यावेळी विठाबाईच्या शेजारी कोणी नव्हतं. कोणी डॉक्टर नव्हतं, कोणी नर्स नव्हती, कोणी दासी सुद्धा नव्हती. शेवटी शेवटी विठाबाईने आपल्या शेजारी पडलेला एक दगड उचलला आणि एका क्षणार्धातच त्या बाळाची नाळ त्या दगडाने ठेचली.
त्या बाळाला एका कनातीच्या कपड्यामध्ये लपेटून शेजारी ठेवून अंगावरती जो रक्तस्राव झाला होता तो रक्तस्राव स्वच्छ करून पुन्हा एकदा रसिक मायबापांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये तत्परतेने हजर झाली ती माझी विठाई माऊली. अशी कलावंत आजपर्यंत कोणी झाली नाही आणि इथून पुढेही कोणी होणार नाही. अशी महान कलावंत होत्या आमच्या स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर. रसिक मायबाप हो, आज सांगायला अभिमान वाटतो, गर्व वाटतो की ज्या बाळाने या रंगमंचावरती जन्म घेतला त्याच बाळासोबत काम करताना आम्हाला अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि ते बाळ म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर या कंपनीचे मालक कलारत्न मास्टर कैलासजी नारायणगावकर म्हणजेच या रंगमंचावरती जन्मलेलं ते बाळ. रसिक मायबाप हो, इतकंच नाही तर भारत आणि चीनच्या युद्धादरम्यान सलग 40 दिवस नेपाळ बॉर्डरवरती जाऊन बॉम्ब आणि गोळ्यांच्या वर्षावामध्ये सलग 40 दिवस आपल्या भारतीय सैनिकांचं मनधैर्य वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर फक्त आणि फक्त एकमेव भारतीय महिला कलावंताने, आणि ती म्हणजे नारायणगावची शान, राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर. रसिको, होतील बहु झाल्या बहु, होतील बहु झाल्या बहु, पण विठाई तुझ्यासारखी तूच, तुझ्यासारखी फक्त आणि फक्त तूच. रसिक माय बापू, त्यांचीच आठवण म्हणून त्यांनीच गाजवलेली एक सुंदर अशी मराठमोळी लावणी आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. आणि या लावणीचे बोल आहे, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. आणि हीच सुंदरशी बहारदार अशी लावणी आपल्या सुंदर अशा अदाकारीने या ठिकाणी सादर करण्यासाठी येत आहेत राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर यांची लाडकी सून, नृत्याची बिजली, नृत्य मयुरी श्री द्वारका उषाजी नारायणगावकर.
लाज धरा, पान धरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. लाज धरा पाऊल धरा, जनाची मनाची, लाज धरा पाऊल धरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
अहो, जरा जरा हिची कदर करा, तिचं काळीज समजून घ्या, तिचं काळीज समजून.
पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. लवणुळ मी तुम्ही खुणवू नका हो, लवणुळ मी तुम्ही खुणवू नका. फिदी फिदी हसोनी हिनवू नका हो, हिनवू नका. फिदी फिदी हसोनी हिनवू नका हो, हिनवू नका. आठवण जपन मी, आठवण जपन मी, करू नका नाची, करू नका नाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
अरे हाय ढोल्या, तुझ्या आईला जाऊन सांगते. अरे फटाकड्यानो, अरे हला.
रूप देखणं फुलवारी, कुंकू लावते भारी. नाकात नथान गळ्यात भरलं, अंगाला वाटते चोळी. टक लावून काय बघताय पाहुणे, टक लावून काय बघताय पाहुणे, विचारते तुम्हाला गोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या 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 नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. मी नुकतीच वयात आली, नऊवारी साडी आली. मी नुकतीच वयात आली, नऊवारी साडी आली. मला नजर लावल कुणी, पदरात झाकली कोणी. मला नजर लावल कुणी, पदरात झाकली कोणी. काळीज माझं धडधड करते, काळीज माझं धडधड करते, बघा की तुमच्या मोरीत. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. या नऊवारी साडीत त्यात शोभेल नट सम्राट. या नऊवारी साडीत त्यात शोभेल नट सम्राट. बायका स्वतः घालून आले मर्दानी झाशीवाली. बायका स्वतः घालून आले मर्दानी झाशीवाली. महाराष्ट्राची शान खरी, महाराष्ट्राची शान खरी, अरुण जाऊ होडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी. ए पाहुणे, सांगा की.
नऊवारी साडीत दिसते मी, नऊवारी साडीत बोला ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी. ए नारायणगावकर, अहो सांगा की. खायची का तंबाखू कोणाला? अहो, घ्या, घ्या.
बाई, बाई, हे नारायणगावकर आहेत, हे नारायणगावकर. नाद करायचा नाही नारायणगाववाल्यांचा नाद. काय बरोबर आहे ना?
सांगा ना कशी दिसते मी, अहो आता तरी सांगा की, सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी, बघा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, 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 सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.